नाव राजेंद्र निळकंठ पवार, राहणार देववाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मी दारू सोडायला 4 वर्षापूर्वी मागली गोष्ट आहे की माझ्याकडे 3 गाड्या होत्या, एक स्विफ्ट, विस्टा आणि अल्टो. त्या दारूच्या नशेत मी तिन्ही गाड्या धडकून झाडावर घालून फार नुकसान झालं. नुकसान झाल्यानंतर मला घरातले म्हणले काय नाही, असं असं यशवंत हॉस्पिटल शिराळ्यात आहे, मग तिथे जाऊन तिथे जरा उपचार चांगला भेटतोय. म्हणलं ठीक आहे, चला जाऊया. मग गेल्यानंतर आज 4 वर्ष झाली या गोष्टीनं की मी दारू सोडल्यानंतर 7.5 लाखाचा एक प्लॉट घेतला. प्लॉट घेऊन आणि कर्नाटकात, तिकडे कर्नाटकच माझं गाव तसं, पण माझा जन्म देववाडीत झालेला आहे. मी गावाकडे एक घर बांधले, ते एक 5-7 लाख रुपये तिथे गेले. दारू सोडल्यापासून घरातले बी सगळे शांततेत आहेत. दारू पितो त्या टायमाला सारखं मारहाण म्हणा, घर बायका पोरासनी घरात सरळ नाही, पण आता सगळं व्यवस्थित चालू
बरोबर. आता समाधान आहे आयुष्यात.
आयुष्यात समाधान.
चेहऱ्यावरून ते लक्षात येत आहे. त्याच्यानंतर तुम्ही बऱ्याच जणांना इथे आणलं होतं.
हां, त्याच्यानंतर मी जवळजवळ आतापर्यंत 10-15 जणांनी तर मी आणले दारू सोडवायला, ते माझ्या ह्याच्यावर. तर मला कल्पना मिळाली की इथे 100% दारू सुटते, त्यामुळे मी एवढ्या माणसांनी आणले, अजून आणतोयच.
हां. हां.
जसं पाहुणे पैसे कळतंय का नाही मला, बाबा काय नाही आज हा पाहुणा पितोय लय, त्रास लय देतोय, तर मी लगेच त्यासनी फोन करतो की त्याला गाडीत टाकून घेऊन या.
बरोबर. हां.
मग आता इथे एक आणलेला पाहुणा आहे, तो पोलीसच आहे.
अच्छा.
पोलीस त्यासनी इथे बी लय त्रास द्यायला लागले, मग त्यांनी सांगितलं की घेऊन या इकडं, 100% रिझल्ट आहे.
बरोबर. हं. हां.
सांगितल्यानंतर ते आले. मग आता त्यासनी
या 4-5 वर्षामध्ये तुम्हाला कधी वाटलं का थोडी घेऊन बघावी?
नाही, मला माप प्रयत्न केला मित्रांनी की पार्टीला बिर्टीला गेल्यावर जरा घे, पण नाही म्हणले. एकदा आपण बंद केल्यानंतर त्याला शिवाय नाही, इच्छाच नाही.
इच्छाच झाली नाही.
आणि इच्छाच म्हणण्यापर्यंत जर एखादा पिऊन असणारा जर कड्याला बसला तर उलट्या झाल्यासारखं होतं, असा विषय.
बरोबर. मग आता असंच आयुष्य चांगलं जगायचं आपल्याला.
चांगलं झालं,
आयुष्याने जगायला पुन्हा एकदा संधी दिली, ती चांगल्या पद्धतीने जगायचं. आणि फक्त तुम्ही स्वतः नाही तर तुम्ही इतरांचं, अनेक जणांचं आयुष्य सुद्धा सुधारताय. तुमचे मनापासून आभार. आणि असंच सहकार्य राहू दे हॉस्पिटलला. चालेल. आता मग राहायला कुठे आहे?
देवळ.
देववाडीतच आहे.
देव.